नमस्कार मंडळी, मी माधवी चव्हाण तुमचं स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ब्लॉगर्स माधवीमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अशीच एक नवीन रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, कोकण म्हणजे स्वर्ग आणि स्वर्ग म्हणजे गावाकडचं जेवण. तेच आपण आज बनवणार आहोत कुळथाची पिठी. तर आपण हे 2 चम्मच पीठ घेणार आहोत कुळथाचं. हे फक्त भाजून घेतलेलं पीठ आहे. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडासा मसाला, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. आणि हे सर्व आपण पाणी टाकून एकजीव करून घेणार आहोत. तर मंडळी, आपण टोपात तेल तापत ठेवलं होतं, तर आपण मस्तपैकी आता लसणीची फोडणी देणार आहोत. त्यानंतर टाकणार आहोत अशा उभ्या कट केलेल्या मिरच्या आणि थोडासा कांदा. कांदा लसूण भाजत आली की आपण हे पिठी त्यात घेणार आहोत. त्यानंतर आपण याच्यामध्ये 2 ते 3 कोकम टाकणार आहोत. ज्यावेळी हे घट्ट होते त्यावेळी याला आपण पिठलं बोलतो आणि ज्यावेळी आपण ह्याला पातळ बनवतो त्यावेळी याला आपण पिठी बोलतो. ही भाताबरोबर भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. तुम्ही पण एकदा ट्राय करून नक्कीच खा. तर मंडळी, ज्यावेळी ही पातळ असते त्यावेळी आपण हिला पिठी बोलतो आणि ज्यावेळी ही थोडी घट्ट होते त्यावेळी आपण हिला पिठलं बोलतो. पिठी भात आणि बटाट्याची कापं हा जेवणाचा बेत म्हणजे स्वर्गसुखच. त्याहून स्वर्गसुख म्हणजे पिठी भात आणि तळलेल्या माशाची तुकडी. मंडळी, कुळथाची पिठी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर हा बेत तुम्ही नक्कीच करा, गावाकडची आठवण होऊन जाईल. चला तर मग आपली पिठी रेडी आहे, जेवायला या. तर मंडळी, आपली ही रेसिपी रेडी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.